मंडळी, मराठी सिनेसृष्टीत अनेक बालकलाकार आहेत. हे बालकलाकार आपल्या अभिनयाच्या आणि गोंडसपणाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. मालिकेतील कलाकारांप्रमाणे या चिमुकल्या कलाकारांचे देखील चाहते असतात. अशीच एक बालकलाकार प्रेक्षकांमध्ये चांगलीच प्रसिद्ध होती. तिचा चाहता वर्ग प्रचंड होता. सोशल मीडियावर तिची प्रचंड फॅन फॉलोईंग होती. मात्र एका घटनेने तिचं अख्खं करिअर उद्ध्वस्त झालं. आई-वडिलांच्या चुकीच्या वागण्यामुळे त्यांची शिक्षा बालकलाकार साईशाला मिळाली. ती इंडस्ट्रीपासून दुरावली. असं नेमकं काय घडलं आणि आता साईशा भोईर काय करते हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मे दोन हजार तेवीसमध्ये पोलिसांनी साईशाची आई पूजा भोईर हिला अटक केली. त्याचं झालं असं की पूजाने एका व्यक्तीला आपण एक कंपनी चालवत असल्याचं सांगितलं. तू जर या कंपनीत पैसे गुंतवले तर दर आठवड्याला दहा टक्के व्याज मिळेल असं पूजाने असं समोरच्या व्यक्तीला सांगून त्या व्यक्तीला विश्वासात घेतलं आणि त्या व्यक्तीनेही पूजावर विश्वास ठेवत सहा लाख रुपये दिले. सुरुवातीला या गुंतवणुकीचे रिटर्न समोरच्या व्यक्तीला मिळाले, मात्र नंतर पूजाने पैसे परत देण्यास टाळाटाळ केली. पूजाने समोरच्याला एक चेक दिला होता, मात्र तो बाउन्स झाला. समोरच्याने विचारणा केली असता पूजाने अरेरावीची भाषा केली. त्यानंतर मात्र समोरच्याने पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर अशी आणखी काही प्रकरणं समोर आली. साईशाच्या लोकप्रियतेचा फायदा घेत पूजाने जवळपास तीन कोटी रुपयाची फसवणूक केली होती. दरम्यान साईशाच्या आईसोबत तिचे वडील विशांत भोईर यांच्या विरोधात देखील नाशिकमधल्या काही लोकांनी फसवणुकीच्या तक्रारी केल्या होत्या. त्यानंतर या दोघांनाही अटक करण्यात आली. त्यांची सगळी संपत्ती जप्त करण्यात आली. कार, बँक अकाउंट, साईशाच्या खात्यातील बचत रक्कम सगळं जप्त केलं गेलं. या सगळ्या प्रकरणामुळे साईशाला नवा गडी नवराज्य ही मालिकासुद्धा सोडावी लागली होती. तिचं करिअर संपुष्टात आलं. सध्या ती तिच्या आजी आजोबांसोबत राहत असल्याचं समजतंय. तर नऊ मे दोन हजार तेवीस नंतर साईशाच्या इंस्टाग्रामवर एकही पोस्ट पाहायला मिळत नाही आहे. आपल्या आईवडिलांच्या चुकीची शिक्षा या चिमुकलीला भोगावी लागते हे मात्र तितकंच खरं आहे. साईशाने स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा या मालिकेत कार्तिकी, तर झी मराठीवरील नवा गडी नवराज्य या मालिकेत चिंगी हे पात्र साकारलं होतं. तर सध्या आईवडिलांच्या चुकीमुळे एक हरहुन्नरी बालकलाकार नक्कीच अभिनयाला मुकली आहे. याविषयी तुम्हाला काही सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.